विधानसभेच्या जागा वाटपावरती चर्चा होण्याची शक्यता वर्तवली जाते. राहुल गांधी यांच्या दौऱ्यानंतरच्या बैठकीला अर्थातच विशेष महत्त्व आहे. राहुल गांधी यांचा काल झालेला महाराष्ट्र दौरा आणि त्यानंतर आता congress नेत्यांची आज होत असलेली ही महत्त्वाची बैठक आणि याच विषयी आपण अधिक बोलूया. प्रतिनिधी शिल्पा नरवडे सध्या आपल्यासोबत आहेत. शिल्पा, राहुल गांधी यांच्या दौऱ्यानंतर होत असलेली बैठक म्हणून अर्थातच या बैठकीला महत्त्व आहे. कोणकोणते काँग्रेसचे नेते यावेळी उपस्थित असतील, काय प्रमुख अजेंडा दिसतोय?
नक्कीच गुरु, राज्यातील congress नेत्यांची आज दादरमध्ये विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने महत्त्वाची बैठक पार पडणार आहे. राहुल गांधी यांच्या दौऱ्यानंतर या बैठकीला विशेष महत्त्व प्राप्त झालं आहे, कारण राहुल गांधी यांच्या दौऱ्यानंतर ही पहिलीच बैठक घेतली जात आहे. त्यामुळे या बैठकीमध्ये काँग्रेसची पुढची रणनीती काय असेल, तसेच महाविकास आघाडीमध्ये काँग्रेसला किती जागांची मागणी करायची आहे, या सगळ्याची रणनीती आखण्यासाठी ही बैठक पार पडणार असून खास करून आगामी विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने मुंबईतील जागा वाटपांवर चर्चा होणार आहे. आणि विशेष करून या बैठकीमध्ये महिला असतील आणि जे पदाधिकारी असतील त्यांना प्रमुख नेते मार्गदर्शन करणार आहेत. गुरु.
बरोबर, त्यामुळे आजच्या या बैठकीमधून काही मोठी बातमी समोर येते का आपल्याला बघावं लागेल. धन्यवाद शिल्पा या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.